पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 28 ऑगस्ट 2014 रोजी सुरू केलेल्या प्रधानमंत्री जनधन योजनेनं भारताच्या आर्थिक क्षेत्रात परिवर्तनकारी प्रभावाची 11 वर्ष पूर्ण केली आहे. जगातील सर्वात मोठा आर्थिक समावेशक उपक्रम म्हणून प्रधानमंत्री जनधन योजनेनं लाखो वंचित नागरिकांसाठी बँकिंग सुविधा नव्यानं परिभाषित केली आहे. याप्रसंगी केंद्रीय अर्थ आणि कॉर्पोरेट व्यवहार मंत्री निर्मला सीतारामन यांनी आपल्या संदेशात सांगितलं की आर्थिक समावेशन हा आर्थिक वाढ आणि विकासाचा एक प्रमुख चालक आहे. सार्वत्रिक बँक खाते उपलब्ध झाल्यानं गरीब आणि उपेक्षितांना औपचारिक अर्थव्यवस्थेत पूर्णपणे सहभागी होण्यास आणि त्यातून मिळणाऱ्या संधींचा लाभ घेता येतो. प्रधानमंत्री जनधन योजना ही थेट लाभ हस्तांतरण अर्थात DBT सुविधेद्वारे विविध योजनांचे लाभ पोहोचवण्यासाठी, क्रेडिट सुविधा प्रदान करण्यासाठी, सामाजिक सुरक्षा प्रदान करण्यासाठी तसंच बचत आणि गुंतवणूक वाढवण्यासाठी एक प्रमुख माध्यम आहे, असं अर्थमंत्री म्हणाल्या. गेल्या 11 वर्षात 56 कोटींहून अधिक जनधन खाती उघडण्यात आली असून एकूण 2.68 लाख कोटी रुपयांची ठेव जमा झाली आहे. 38 कोटींहून अधिक मोफत रुपे कार्ड जारी करण्यात आली असून त्याद्वारे डिजिटल व्यवहारांना चालना मिळाली आहे. हे लक्षात घेण्यासारखं आहे की पंतप्रधान जनधन योजनेअंतर्गत 67% खाती ग्रामीण किंवा निमशहरी भागात उघडली गेली आणि 56% खाती महिलांनी उघडली आहे. देशाच्या दुर्गम भागात राहणाऱ्या वंचित व्यक्तींना औपचारिक वित्तीय व्यवस्थेत कसं आणलं गेलं आहे हे यातून दिसून येतं. पंतप्रधान जनधन योजनेच्या 11 वर्षांनिमित्त केंद्रीय अर्थराज्यमंत्री पंकज चौधरी म्हणाले की पंतप्रधान जनधन योजना ही केवळ देशातच नव्हे तर संपूर्ण जगात सर्वात यशस्वी आर्थिक समावेशक उपक्रमांपैकी एक योजना ठरली आहे. जनधन योजना ही सन्मान, सक्षमीकरण आणि संधी देणारी योजना ठरली आहे. पंतप्रधानांनी 2021च्या स्वातंत्र्य दिनाच्या भाषणात प्रत्येक कुटुंबांचे बँक खाते असावे आणि प्रत्येक प्रौढ व्यक्तीकडे विमा आणि निवृत्तीवेतन कवच असावं अशी घोषणा केली होती. देशभरात राबवण्यात आलेल्या विविध संपृक्ती मोहिमांच्या माध्यमातून या दिशेनं केलेल्या सततच्या प्रयत्नांमुळे आपण बँक खाती जवळजवळ सर्वत्र पोहोचवली असून विमा आणि निवृत्तीवेतन कवच यातही सातत्यानं वाढ झाली आहे, असं पंकज चौधरी यांनी सांगितलं. आम्ही एक संपृक्तता मोहीम सुरू केली आहे, ज्यात देशातील ग्रामीण भागात 2.7 लाख ग्रामपंचायतींमध्ये किमान एक शिबिर आयोजित केलं जाईल, जिथे पात्र व्यक्ती प्रधानमंत्री जनधन योजना खाती उघडू शकतील, जनसुरक्षा योजनांमध्ये नावनोंदणी करू शकतील, तसंच त्यांचे पुन्हा KYC करू शकतील आणि त्यांच्या बँक खात्यांमध्ये नामांकन अद्यतनित करू शकतील. सामान्य माणसाच्या दाराशी वित्तीय सेवा पोहोचवण्यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहे. 30 सप्टेंबर रोजी या मोहिमेची सांगता होणार असली तरी सुरुवातीचे अहवाल उत्साहवर्धक आहे.
मोहिमेचा पूर्ण लाभ घेण्याचं आवाहन अर्थराज्यमंत्र्यांनी केलं आहे. सर्व भागधारक, बँका, विमा कंपन्या आणि राज्य सरकारांच्या सहकार्यानं आपण अधिक आर्थिक समावेशक समाजाकडे वाटचाल करत आहोत आणि प्रधानमंत्री जनधन योजना ही देशातील आर्थिक समावेशकतेची दिशा बदलणारी योजना म्हणून सदैव स्मरणात ठेवली जाईल. प्रधानमंत्री जनधन योजना केवळ मिशन मोडमध्ये काम करणाऱ्या प्रशासनाचे एक महत्त्वाचे उदाहरणच नाही, तर जनतेच्या कल्याणासाठी वचनबद्ध असलेल्या सरकार काय साध्य करू शकतात हे देखील ही योजना दाखवून देते. वंचित आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना बळकट, अधिक समावेशन धोरणाद्वारे पाठबळ देण्यास भारत सरकार कटिबद्ध असून PMJDY सुनिश्चित करते की प्रत्येक बँक खातं नसलेल्या प्रौढ व्यक्तीला शून्य शिल्लक अटीसह आणि कोणत्याही देखभाल शुल्काविना मूलभूत बँक खातं उपलब्ध करून देण्यात यावं. प्रत्येक खात्यासोबत मोफत रुपे डेबिट कार्ड दिलं जातं, ज्यामध्ये 2 लाखांचे अपघाती विमा संरक्षण उपलब्ध आहे, ज्यामुळे डिजिटल व्यवहारांना चालना मिळते आणि आर्थिक सुरक्षितताही निश्चित होते. खातेदारांना 10,000 पर्यंतच्या ओव्हरड्राफ्ट सुविधेसही ते पात्र आहेत, ज्यामुळे आपत्कालीन परिस्थितीत त्यांना सुरक्षा मिळते.